नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट युवराज शेळके. माझा फोन नंबर आहे नऊशे चाळीस तीनशे तेवीस अकरा शून्य शून्य. तर आज आपल्या व्हिडिओमध्ये आपण मुलींचा फेरफारानुसार जर नाव डावललेलं असेल किंवा हक्क डावललेला असेल तर त्या संदर्भात आपण माहिती किंवा कायदेशीर प्रोसिजर काय आहे ते पाहत आहोत. मित्रांनो, काय होतंय, वडिलांचं निधन झाल्यानंतर ज्यावेळी वारसांची फेरफार करण्यात येते, महसूल अभिलेखात फेरफार करण्यात येते, त्यावेळी काही केसेच्या बाबतीत असं दिसून येतं की जी लग्न झालेली मुलगी आहे किंवा लग्न झालेली मुलगी नाही तर त्यांची नावं ही डावलली जातात आणि नंतर उशिरा त्या मुलींना कळतं की काही वादानिमित्त समजतं की बाबा आमची नावं ह्या प्रॉपर्टीमधनं काढून टाकलेली आहेत आणि त्यांचा त्या प्रॉपर्टीमध्ये हक्क असतो. अशावेळी त्या मुलीने किंवा त्या संबंधित क्लायंटने कोणती काळजी घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपण जर बघितलं, जर असा फेरफारानं जर वडिलांच्या हिश्श्यामधील मुलींचा हक्क डावललेला असेल तर सुरुवातीला तुम्ही उतारं सात बारा उतारं काढून घेणं गरजेचं आहे. फेरफार डायरी जी काय असेल तिची कागदपत्र तुम्ही काढून घेणं गरजेचं आहे आणि त्यानुसार एखाद्या वकिलाचा चांगला सल्ला घेऊन त्यांच्याकडं आधी वडिलांच्या मालमत्तेमध्ये तुमचा हक्क आहे का नाही, कायदेशीर हक्क बसतो का नाही याची आधी तुम्ही परिपूर्ण चौकशी केल्याशिवाय पुढील कुठलीही स्टेज घेऊ नका, असं माझं स्पष्ट मत आहे. आता हे मी का सांगायला लागलोय, तुम्ही तुमचे त्या मालमत्तेमध्ये कायदेशीर हक्क असतील तरच पुढची स्टेप घ्या. सांगण्याचा मला एवढाच उद्देश आहे. समजा तुम्ही महसूल न्यायालयात गेला किंवा एखाद्या सिव्हिल न्यायालयामध्ये गेला तर तुमचा वेळ, पैसा आणि मानसिक त्रास आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं जे बहीण भावांची जी नाती असतात त्याच्यावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता असते. त्यामुळं सुरुवातीला जर तुम्हाला तुमचा हक्क डावललेला असेल तर तुमचा आधी त्या प्रॉपर्टीमध्ये हक्क कायदेशीर आहे की नाही ही आधी चौकशी करणं गरजेचं आहे. समजा तुमचा त्या वकिलाने तुम्हाला माहिती दिली की बाबा तुमचा त्यामध्ये कायदेशीर हक्क आहे, अशा वेळी काय करा, तुम्ही जी काही सात बारा उतारा वगैरे जी काही कायदेशीर प्रोसेस असणार लागणारी कागदपत्र आहेत त्या कागदपत्रानुसार तुम्ही रीतसर महसूल न्यायालयात अपील दाखल करा. अपील दाखल करत असताना सुरुवातीला महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला विलंब माफीचा अर्ज मंजूर करून घेणं गरजेचं आहे. विलंब माफीचा अर्ज मंजूर झाला नाही तर तुमचं पुढील काम होण्यास अडथळा निर्माण होणार. त्यावेळी तुम्ही तिथून तुमच्या नावाच्या फेरफारांची नोंद करू शकता. आता काय होतं, हे कुठल्या प्रॉपर्टीच्या बाबतीत झालं. समजा ज्यामध्ये ज्या प्रॉपर्टीमध्ये वडिलांच्या तुम्ही हक्क मागत असता ते प्रॉपर्टी अस्थायी असेल म्हणजे अस्तित्वात असेल तर आता महत्त्वाची गोष्ट जर आपण पुढं बघितलं, काही प्रॉपर्टींचं भावानी किंवा इतर पार्टीने विक्री केलेली असते आणि अशा वेळी बहिणीला समजते की आमची नावच विक्री केल्यानंतर बहीण ज्यावेळी आपला हिस्सा मागा जाते त्यावेळी तिला समजते की आपली त्या मालमत्तेमध्ये वडिलांच्या नावच लावलेले आहेत, आपलं नाव डावलं. अशा वेळी माझ्या माहितीप्रमाणे किंवा कायदेशीर प्रोसेसप्रमाणे तुमचं नाव लावायचं असेल तर तुम्ही महसूल अभिलेखात काही नोंदी वगैरे असतात, त्या संदर्भात तुम्हाला महसूल न्यायालयात दावा दाखल करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जर त्या प्रॉपर्टींचं हस्तांतरण एकाला दुसऱ्याला अशी विक्री केलेली असेल तर तुम्हाला तुमच्या स्थानिक दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करून त्या दाव्यामध्ये तुम्हाला तुमच्या हक्कावर कुठलीही कायदेशीर गदा येण्या नये अशा पद्धतीची मागणी मागून त्यामध्ये तुम्ही वाटप आणि ज्या तुमच्या भावाने दुसऱ्याला विक्री जमीन केलेली असते त्या विक्री केलेले जमिनीचे खरेदी खत रद्द करून मागितले पाहिजे. अशा पद्धतीनं जर मागितले असाल तर चांगल्या पद्धतीनं तुमच्या बाजूनं निकाल लागत असतो आणि जे तुमचे कायदेशीर हक्क डावलले त्या संदर्भात तुम्हाला वडिलांच्या मालमत्तेमध्ये तुमचे कायदेशीर हक्क प्रस्थापित होत असतात. आता महत्त्वाची गोष्ट जर आपण पाहिली, जर तुमच्या मालमत्तेमध्ये तुमच्या वडिलांच्या मालमत्तेमध्ये जर तुमचा कायदेशीर अधिकार आणि हक्क असेल आणि समजा तुमचं फेरफारमध्ये भैया भावाने नावं लावलेली नाहीत म्हणून भिवून जायची कुठलीही काहीही गरज नाही, कारण कुठल्याही सरकारी दप्तरमध्ये नोंद नाही म्हणून तुमचा हक्क डावलला गेला असं होत नाही. तुमचा कायदेशीर हक्क हा अबाधित असतो. नमस्कार मंडळी, जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करावे, तसेच लाईक करावे आणि असेच कायदेशीर माहितीसाठी माझ्या चॅनलला पाहत राहावे. नमस्कार.